नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, बार्टी सारथी एकंदरीत त्याचे विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. नेमका काय त्यांच्या मागण्या आहेत, त्यासाठी आज त्यांची पत्रकार परिषदसुद्धा आयोजित केलेली आहे. आणि आता विद्यार्थी असेल, तरुणी असेल, आपल्यासोबत आहेत. एकंदरीत काय त्यांची मागणी जाणून घेऊया. आता काय तुमची एकंदरीत मागणी आहे, काय सांगाल?
सारथी महाज्योती बार्टीच्या यांनी सारथी आणि महाज्योतीच्या 90% जागा कमी केल्या, बार्टीच्या 10% जागा कमी केल्या. ह्या संस्थांचा मेन उद्देश काय आहे की कष्टकरी गोरगरीब घरातले विद्यार्थी, जास्तीत जास्त विद्यार्थी ह्या संस्थेमध्ये शिकले पाहिजेत आणि त्याच्यातून त्यांना प्रेरणा भेटली पाहिजे. आता ठीक आहे, ही काही MPSCची एक्झाम नाही सारथी बार्टी, ह्या गव्हर्नमेंटच्या एक्झाम आहेत. हां, त्याला फंड किती आहे? 200-300 कोटी. सरकार त्यांच्या मिटिंग्स ह्याला 1000-2000 कोटी खर्च करते. ॲडव्हर्टायझिंगला सरकारचा हजारो कोटी खर्च होतोय. हां, मग विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी हजारो कोटी खर्च केला तर कुठं बिघडतंय? भरपूर असंख्य प्रश्न आहेत. आम्ही यांना हेच सांगतोय की महाज्योतीच्या ज्या कमी जागा केल्यात त्या वाढवा. सारथी जे तुम्ही जागा कमी करणार त्या जागा कमी करू नका. रिझल्ट लागलेला नाही आहे, 100% आता लागणार आहे. त्या जेवढ्या जागा होत्या त्याच्यापेक्षा जास्त जागा तुम्ही काढा. जागा कमी करायची होते तर एवढे विद्यार्थी कशाला बसवायचे एक्झाममध्ये? हा मोठा प्रश्न आहे ना. कारण तिथे एजंट काम करतात, ते एजंट ठरवतात की कुठल्या संस्थेला काम द्यायचं आहे, कुठल्या संस्थेला जास्त जागा काढले की आपल्याला फायदा होईल. या महाज्योतीमध्ये सारथीमधले एजंट ठरवतात. हा एक विषय राहिला. कंबाईन परीक्षेमधल्या जागा वाढ, ओपनसाठी एक सुद्धा जागा काढलेली नाही आहे. STI आणि ASO साठी एक जागा नाही. म्हणजे 8-8 तास अभ्यास कशासाठी करायचा? त्यांचे आई वडील काय म्हणतात की रात्रंदिवस कष्ट करतात पोरगं इथं, पण ह्यांना राहिला 10-15 हजार रुपये खर्च आहे, कुठून द्यायचा? हे ह्यांच्या आई वडिलांच्या बघून हे डिप्रेशनमध्ये, आई वडील पोरांकडे बघून डिप्रेशनमध्ये. टोमॅटोसारखं पोरगं आलेलं इकडं काळं ढूस पडलंय, केस गेल्यात, कोणाची पांढरी झाल्यात, जागा निघत नाहीत. जागा वाढल्या तर 150 जागा काढल्यात राज्यसेवेच्या. अरे लका, तुम्हाला लाजा वाढल्या पाहिजेत. ही MPSC UPSC करणारी खासदार आमदाराची पोरं नाहीत. पोरांनो लक्षात घ्या, ह्याच्यासाठी संघर्ष उभा करावा लागेल. हजार जागा काढा ना, तुम्ही तयार करा ना, काय होतंय, काय बिघडतंय, कसला लोड येतोय तुमच्यावर?
याच्यासाठी तुम्ही कोणत्या राजकारणासाठी कोणाकडे दाद मागितली का अजून?
नाही, पहिल्यांदा आता प्रेस कॉन्फरन्स घेतोय, मुद्दा आलाय. आता हे जर मागण्या मान्य नाही झाल्या तर 100% येत्या 10 दिवसात तीव्र आंदोलन केलं जाईल. सरकारला माझी विनंती आहे. आता हे सगळे विद्यार्थी आलेत, ह्यांचे प्रश्न जाणून घ्या, काय प्रश्न आहेत. ह्याला पर्सेंटेज 99.23 पडलेत. तो निकम म्हणून आहे, त्याला सारथीमध्ये 99 पॉईंट पडलेत. मग 99 पॉईंट पडलेल्या विद्यार्थ्याचं तुम्ही जागा कमी केल्या म्हणून हे विद्यार्थी सिलेक्ट नाही ना झाले. त्या बार्टीमधल्या ह्या महिला सिलेक्ट नाही, ह्या ताई सिलेक्ट नाही झाल्या, जागा कमी केल्यात.
बरं, काय तू काय सांगशील?
मग अभ्यास कशासाठी करायचा?
मी महाज्योतीला आणि सारथीला सांगू इच्छितो की बाबा तुम्ही 90% आमच्या जागा का कमी केल्यात? आमच्या ज्या 1000 जागा होत्या मागच्या वर्षी, ती डायरेक्ट तुम्ही 100 केल्यात. ह्या 100 जागा केल्या. मला 99.22 येतं. मी धनगर समाजातील एक विद्यार्थी आहे, तर माझ्या समाजाला फक्त 5 जागा आल्या. तर 5 जागा हा कोणत्या लेवलचा अन्याय झाला आमच्यावरती? ह्यांचा फंड बी तेवढाच आलाय, पण अन्याय का? पण 90% जागा ही जवळजवळ त्यांना घरी जावं लागते आणि 900 मुलं जर घरी गेले सर, त्यांची अख्ख्या पिढीची बरबादी त्यांची सर. कारण काय करणार घरी जाऊन, काम नाही हाताला मुलांच्या. तर आम्ही इथं शिकण्यासाठी आलो तर ह्यांनी आमचा फंड काटून किंवा आमच्या जागा कमी करून आम्हाला घरी घरी लावण्याचा प्रयत्न करीत आहेत.
आपल्यासोबत काही तरुणी देखील आहेत. काय सांगाल तुम्ही एकंदरीत ज्या 1000 जागा होत्या आता त्या 150 वरच आलेल्या आहेत, काय सांगशील त्याबद्दल?
सर, खरं तर जागा कमी नाहीत करायला पाहिजेत. मला पण 97% आला आहे, तरी मी मुलींमधून नाही सिलेक्ट झाली आणि एवढ्या जागा त्यांनी डायरेक्ट 90% कमी केल्यात, म्हणजे हे खूपच हे झालं, म्हणजे नाही का, सहन करण्यासारखं नाही आहे. आम्ही इथं म्हणजे राहायचा खर्च आमचा 10-15 हजार रुपये, जो की आमची फॅमिली कुठपर्यंत आम्हाला हे करेल? म्हणजे आम्ही आता 26-27 वर्षाचं झालो, तर ऑब्व्हियसली त्यांना आमच्याकडून काहीतरी अपेक्षा असतील की हे मुलं अभ्यास करतात, बट आम्हाला पण थोडंसं वाटतं ना की आता बाबा आमचं नोकरीचं वय आहे, तर आम्ही काहीच नाही करू शकत आहे. तर जर आम्हाला स्पॉन्सरशिप मिळाली तर ॲटलिस्ट आम्हाला स्टडी करता येतो व्यवस्थित, घरून पैसे घ्यायची गरज नाही लागत. आणि डायरेक्ट ह्या लोकांनी एवढ्या जागा कमी केल्यात की विचारू नका, म्हणजे आम्ही आता होऊ नाही शकत. म्हणजे आता आमच्या पुढं असं झालं की एक कंबाईन आहे, कंबाईन आहे तर कंबाईनच्या जागा नाही आहेत, तर अभ्यास करून फायदा काय आहे आमचा? आम्ही एवढे दिवस अभ्यास करतोय, एक एक वर्ष एक्झाम लेट घेतात हे लोक, जवळपास दीड दीड वर्ष जातोय म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये. जर PSI व्हायचं म्हणलं तर 3 वर्षाची प्रोसेस फॉलो करावी लागते.
वय निघून जाते का या सगळ्या?
ऑब्व्हियसली जातं. मी 23च्या PSIला होते, 23च्या PSIला होते, माझा फक्त 0.50 रिझल्ट राहिला PSIचा, मी मेन्स क्वालिफाय नाही होऊ शकले. त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रेशो वाढवला नाही त्यावेळेस. नंतर 70 मार्क्सचं ग्राउंड क्वालिफाय केलं. म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा ते बदल करतात ना, तो सगळा आम्हाला लक्षात ठेवून करतच नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रिझल्ट राहिला, जे लोक करत नाही आहेत PSI ते लोक रिझल्टमध्ये होते, जे की ग्राउंडला पण गेले नाहीत. जर तुम्ही 23चा जर डाटा काढला तर तुम्हाला लक्षात येईल PSIच्या जागा भरल्याच गेलेल्या नाहीत. मग माझ्यासारखी मुलगी जी PSI होऊ शकत होती आणि मी PSI होण्याच्या लायक आहे, तरी पण मी PSI नाही होऊ शकले. सध्या तुम्ही बघताय की काय चाललंय की बाबा किती बाहेर हे गोष्टी आहेत की म्हणजे सॉरी.
बरं, काय सांगशील एकंदरीत याचा जो निधी आहे इकडला तो कुठे दुसरीकडे वळवला जातो का, वाटतं का तुम्हाला असं काही?
हा, तर ज्या अर्थी त्यांनी एवढ्या जागा 90% जागा कमी केलेत आणि त्या फक्त 90% जागा ह्या महाज्योती आणि सारथीच्या कमी केलेत, तर माझी एवढी एकच इच्छा आहे, जर तुम्हाला जागा कमी करायच्या होत्या, निधी दुसरीकडेच द्यायचा होता, तर तुम्ही जाहिरात काढतानाच ही कमी करायला पाहिजे होत्या. रिझल्टमध्ये जर तुम्ही डायरेक्ट कमी केल्या तर आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी एवढे कष्ट करून एवढे मार्क्स पाडलेत, 98-99 पर्सेंटाईल येऊन जर आमचं सिलेक्शन होत नसेल तर अजून किती मार्क्स गरजेचे आहेत असा आमचा प्रश्न आहे.
एकंदरीत गेल्या वर्षी म्हणजे तुम्ही जे सांगताय की 900 ते 1000 जागा होत्या आणि आता डायरेक्ट त्या 150 वर आलाय, काय सांगशील त्याबद्दल तू? आणि कुठून आहात तुम्ही, कुठून आहात?
सर, आता मी प्रॉपर मालेगावची आहे, नाशिक जिल्ह्यातून. मी पुण्यात शिकते. आता महाज्योती, सारथी यासारख्या ज्या संस्था आहेत सर, त्यातून म्हणजे पोरांना प्रशिक्षणासाठी पैसे दिले जातात, त्यांचा वर्षभराचा खर्च निघत असतो आणि ते कुठेतरी त्यांना अर्थसहाय्य दिलं जातं, प्लस अजून क्लासेस वगैरे पण असतात, त्याच्यामुळे त्यांना मदतच होत असते एक प्रकारची आणि यातून अधिकारी घडायला मदत होत असते.
आणि एक प्रकारे 1000 जागांच्या तुम्ही डायरेक्ट 100 जागा करताय, हा त्यांच्यावर होणारा अन्यायच आहे. आता त्या 900 पोरांनी काय करायचं की ज्यांना माहिती मागच्या वर्षी 45ला रिझल्ट लागत होता, 45% मुलीचं मागच्या वर्षी होतंय आणि आज 85% असून 99% असून जर होत नसेल तर ही लाजेची गोष्ट आहे, एवढंच मला म्हणायचं आहे.
तर अगदीच विद्यार्थ्यांनी वेगवेगळे आपले प्रश्न मांडलेत, काय सांगा तुम्ही?
दादा हो का, मी जवळजवळ आता 7-8 वर्षे अभ्यास करून करून थकलो. मग जागा वगैरे काही येत नाहीत, ही सरकार असं करायला लागले म्हणून मी आता काय करू, पदवीधरांचा आवाज म्हणून मी आता पश्चिम महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांचा एक आमदारकी मी लढणार आहे. पदवीधर मतदारसंघ पुणे विभाग पश्चिम महाराष्ट्रामधून मी सध्या आता MPSCला राजीनामा दिला.
विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी
हो, विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी. कारण का माहिती आहे का, आपला भारत देश आहे तरुणांचा देश आहे, भारत देश खेड्यांचा देश आहे आणि शेतकऱ्याचा देश आहे.
तुमच्या भागातले जे आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्यापर्यंत तुम्ही तुमचे प्रश्न पोहोचवले नाहीत का?
हो, सगळं पोचलेलं, सगळं सगळ्याला माहीत आहे. सगळे फक्त का नाही झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्यांनी, सगळ्याला माहीत आहे आता सध्या काय झालेलं आहे. आणि इथं किती 3 ते 4 लाख 5 लाख विद्यार्थी ह्या MPSC करण्यासाठी पुण्यामध्ये आलेले आहेत आणि सर्व कर्ज घेऊन, कर्ज काढून आई वडिलांनी इथं पाठवलेत. आणि शेतकरी सुखी तर देश सुखी म्हणलं जातंय, बरोबर आहे का? मग ही तरुण वर्ग ही आपल्या देशाची साधन संपत्ती आहे, बरोबर आहे का? मग ह्या साधन संपत्तीवर जर तुम्ही खर्च करत नसेल तर त्यांच्या जागा लपवत असेल, कमी काढत असेल तर अभ्यास करून काय फायदा आहे? अभ्यास करून करून अवस्था लय बेजार झाली आहे. अरे गावाकडे जावं तर आबरू नुकसानीचा पंचनामा आहे आणि पुण्यात राहावं तर पैशाचा तुटवडा आहे, अशी अवस्था झाली आहे.
किती वर्षापासून तुम्ही तयारी करत होता?
मी जवळजवळ 8 ते 10 वर्ष झालं करतो, 2015 पासून करत होतो. राजीनामा दिला MPSCला, जागा नाहीत काय नाहीत, घरची फायनान्शियल आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट. कमवा आणि शिका योजनेचा स्टुडंट आहे मी, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचा. इथं सुद्धा मी कमवा शिका योजनेमध्ये करत होतो. आणि प्रत्येक मेसचा खर्च वेगळा, इथं क्लासचा खर्च वेगळा. तुम्हाला सांगतो आता मुलीशींचं कॉट बेसीचं भाडं झालेलं आहे 4,500 ते 5,000 रुपये एक मुलीला. आणि मुला
साधारणतः एका विद्यार्थ्याचा किती किती लागतो खर्च संपूर्ण?
खर्च 10 ते 15,000 रुपये खर्च येतो मंथली. आणि तुम्ही देताना फक्त एक वर्षासाठी स्टायपंड देताय मदत म्हणून, बरोबर आहे?
अच्छा,
ती कुठं तर उदाला सुद्धा पुरत नाही, बरोबर आहे का? मग काय केलं पाहिजे? यांनी जागा वाढवल्या पाहिजे, आमची मागणी आहे. नाहीतर मग आम्ही रस्त्यावर उतरणार, बरोबर आहे का? उद्रेक होऊ नये असं सरकारला माझं मत म्हणणं आहे. कारण की प्रत्येक गोष्टीला तर पावला पावलाला खर्च येतं, इकॉनॉमिकली बघायचं तर.
काय असेल तुम्ही सरकारला अल्टिमेटम काय असेल तुमचं?
अल्टिमेटम म्हणजे हेच की आत्तापर्यंत आम्ही नाही म्हटलं तर 97-98 आमदारांपर्यंत आपण आमचं निवेदन पोहोचवलेलं आहे. PSI वय वाढ असेल, कंबाईनची जागा वाढ असेल, RTOच्या जागा असतील, नॉर्मलायझेशन ही सिस्टीम बंद करून तुम्ही काहीतरी नवीन मेथड काढा ही गोष्ट असेल, किंवा सारथीच्या जागा तुम्ही का कमी करताय, बरं महाज्योतीच्या का कमी करताय, ह्या गोष्टी असतील. बरं तुम्ही अगोदर का सांगत नाही आम्हाला, अचानक तुम्ही जागा कमी करताय, विधानभवनामध्ये जाताय आणि तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्यांकडे आमची हीच मागणी आहे की ह्या ज्या सारथी आणि महाज्योती तुम्ही जागा कमी केल्या ह्याचा आम्हाला एक्सप्लेनेशन हवं आहे की त्याचा तो फंड आम्ही तुम्ही दुसरीकडे कुठे वळवलात.
मुख्यमंत्र्याला काय मागणी तुमची तेवढं सांगा.
लाडक्या बहीण आम्हाला हे बघा, आम्ही काय महाराष्ट्रातली जनता, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातली जनता ही काय वेडीखोळी दूधखोळी नाही आहे. त्यांना समजतं कोण गाजर दाखवते, कोण फक्त लाडक्या बहिणीच्या पाठीमागून चार पैसे फक्त निवदाला दाखवून कोण गोष्टी करते, हे सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळतायत. त्यांना वाटत असेल की तुम्ही सत्तेच्या गादीवर बसलाय, आम्ही खेळ खेळेल आणि जनता फक्त लाचार होऊन बघेल, असं नाही आहे. सगळ्यांना सगळं कळतंय. वेळ आली की ही जनता महाराष्ट्रातली सगळ्या गोष्टी दाखवून देईल तुम्हाला. शिवाय आत्ता कंबाईनची परीक्षा 7 महिने उशीर आली आहे, तर त्याची PSI जागा PSIची वय वाढ, हे सगळे किमान 70 ते 75 हजार विद्यार्थी बाहेर पडलेत. का तर ह्यांच्या निष्काळजीपणामुळं. जी परीक्षा डिसेंबरमध्ये येणार होती ॲड, ती तुम्ही जुलैमध्ये टाकली तुमच्या निष्काळजीपणामुळं. तर त्याची आम्हाला जागा वाढावी, आपलं वय वाढावी PSIची, प्लस जागा वाढावी आहे. आणि आम्हाला MPSCवरती तुकाराम मुंडेसारखा एक सचिव जो धडाडीचं व्यक्तिमत्व आहे तो आम्हाला हवा आहे. ही आमच्या विद्यार्थ्यांची मागणी आहे. तुम्ही तुमचं काही करा, तुम्ही तुमच्या घरामध्ये येऊन आणून बसवा ना तुमच्या तुमच्या काय गोष्टी असतील ते तुम्ही तुमच्या घरातल्या बघा. आम्ही आमची महाराष्ट्रातले विद्यार्थी मिळून आम्ही काय करतो की आम्हाला जो व्यक्ती पाहिजे तो आम्हाला पाहिजे तिथं, जो धडाडीचा आहे, जो विद्यार्थ्यांसाठी खरंच निर्णय घेईल असा व्यक्ती. हा विद्यार्थ्यांची माझी एकटीची नाही, तमाम तुम्ही कोणाला विचारा, महाराष्ट्रातल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या, बरी पोलीस भरती असेल, वनसेवा असेल, शिक्षक भरती असेल, MPSCचे स्पर्धा परीक्षा सगळे करणार असतील, या सगळ्यांची एकच मागणी आहे, तुकाराम मुंडेसारखा व्यक्ती आम्हाला त्या सचिव म्हणून पाहिजे. हे असे भांडगुळे आम्हाला नको आहे तिथं. तर आम्हाला हे सिस्टीम व्यवस्थित करा, हे नॉर्मलायझेशन ही पद्धत बंद करा. कारण एकाला 80 आहेत त्याचं तुम्ही 58वर आणताय आणि ज्याला 60 आहे त्याला तुम्ही डायरेक्ट 90 वरती घेऊन जाताय. हा विद्यार्थ्यांनी वरती होणारा अन्याय आहे.
अगदी.
तर हां,
तर विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि ज्या PSIसाठी जे वयोमर्यादा आहे ती वाढवली पाहिजे. तुकाराम मुंडेसारखा जो ऑफिसर आहे तो एकंदरीत या तांत्रिक दृष्ट्या या गोष्टींमध्ये आणला पाहिजे आणि एकंदरीतच आमचे जे सारथीचे ज्या महाज्योती आणि ह्या ज्या शिष्यवृत्तीच्या ज्या योजना आहेत याची एकदा एकंदरीत जागासुद्धा कमी केलेल्या आहेत आणि शिष्यवृत्तीमध्ये जी ही जे येणारी शिष्यवृत्ती आहे ही दुसरीकडेही वळवली जाते असा देखील आरोप यावेळी विद्यार्थ्यांनी केलेला आहे. आता नेमकं सरकार याकडे कशा प्रकारे पाहणार हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.